KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजानच्या पार्श्वभूमीवर गंगापूर शहरात सालाबादप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात माजी नगराध्यक्ष खालेद नाहदी व जुबेर नाहदी यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. बंधुभाव सलोखा जोपासला जात आहे. गेल्या काही वर्षांपासून गंगापूर शहरात नहादी पेट्रोल पंपावर रोजा इफ्तार पार्टी होत आहे. या इफ्तार पार्टीला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, विधान परिषदचे आमदार सतीश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील, गंगापूर साखर कारखान्याचे चेअरमन कृष्णा पाटील डोणगावकर, संतोष माने पाटील, माजी नगराध्यक्ष संजयजी जाधव, माजी नगराध्यक्ष फैसल चाऊस, सोन्या चांदीचे व्यापारी संतोष आंबिलवादे, रावसाहेब तोगे, सय्यद हसीबुद्दीन, सोपान देशमुख, रामेश्वर नावंदर, आयुब पटेल ढोरेगाव, फारुख चौधरी, वाल्मिक शिरसाट, डॉक्टर उद्धव काळे, विश्वजित चव्हाण, महेंद्र गुंदेचा, नगरसेवक सुरेश नेमाडे, योगेश पाटील, नईम मंसुरी, सिकंदर पहिलवान, ॲडव्होकेट प्रशांत जोशी, फिरोज पटेल, मोनू पारख, पत्रकार आमीन पटेल आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी नाहदी कुटुंबियांनी राजकीय क्षेत्रातील मंडळींचा शाल घालून सत्कार केला.